साहिल चौहान का इस कुश्ती के पश्चात महेश येड़े पुणे जिला लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
संपलेल्या कुस्तीमध्ये ओमकार मोरे जालना विजयी.
09 कुस्ती चालू आहे. रणवाद्य रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य हलगी वाद्य. ही कुस्ती आणि हलगी याचे एक अतूट नातं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये 20 आवरे बीड विजयी. विशाल रुपनवर सातारा लालपेठ आणि अजय भुसनार सोलापूर निळेपेठ. चला
अखाड़ा क्रमांक 2 की चालू कुश्ती के पश्चात महेश येड़े पुणे लाल पट्टी,
महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ
सतीश कुमार कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। इस कुश्ती के तुरंत पश्चात
इयत्ता 9वी, 8वी आणि 9वी गणित विषयामध्ये आपल्यातेच आपले सहकारी पंच सन्माननीय मारुतीजी मांढरे सर यांची खऱ्या अर्थानं राज्याच्या पाठ्यपुस्तक मंडळाच्या गणित विषयामध्ये समितीवरती नियुक्ती करण्यात आलेल्या सरांची.
चालू करा, चालू करा.
वा, सर्व परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, पंचांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन आहे. पण अद्याप पाठ्यपुस्तक मंडळ या ठिकाणी अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला नाही आहे. गणित विषयाचे तज्ज्ञ
ओ, 2 गुणाची कमाई केलेले लाल पट्टी धारण केलेल्या पैलवांना विशाल रुपनवर साताऱ्याचा पैलवान आहे.
महेश येळे पुणे लाल पट्टी, सतीश कुमार कोल्हापूर निळी पट्टी ये पहलवान तैयार रहे.
एकेरी पाट काढून कब्जा घेतलेला आहे. परत 2 गुणाची कमाई केली लाल पट्टी धारण केलेल्या पैलवांना.
गणित विषय प्रत्येक विद्यार्थ्याला डोंगरा इतका वाढणारा. महाराष्ट्र राज्याच्या अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक अभ्यासक्रम महामंडळावरती
6-0.
अखाड़ा क्रमांक 2 की 1-0 से बढ़ती हुई कुश्ती.
आपली नियुक्ती म्हणजे बजरंगबली हनुमंताचा आशीर्वाद आहे. अवघड विषय जरी असला तरी सोपा करून सांगण्याचा प्रयत्न मांढरे सरांचा.
झोळी.
एक पहिलवान माणूस आणि गणितामधला तज्ज्ञ, महाराष्ट्र राज्याच्या पाठ्यपुस्तक महामंडळावरती नियुक्ती आहे. शाबास.
ओ, काय कुस्ती चालू आहे हो. माती आखाडा क्रमांक 1 वर तोडीस तोड आणि जोडीस जोड अशी कुस्ती. ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड पार आहे, ज्याच्याड धाडस आहे त्याची कुस्ती. ओ, पंचांचा निर्णय. माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल रुपनवर सातारा विजयी.
मॅट क्रमांक 2 वरती, मॅट क्रमांक 2 वरती 61 किलो गादी विभाग उदय सिंग बारवाल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम मॅट क्रमांक 2 वरती या पैलवान. अनिकेत पाटील कोल्हापूर शहर निळा कास्टूम मॅट वरती या पैलवान. त्यानंतर करण किर्दत पुणे शहर लाल कास्टूम आणि किरण मदने ठाणे शहर निळा कास्टूम मॅट क्रमांक 2 वरती 61 किलो गादी विभाग मॅटच्या बाजूला या पैलवान.
माती आखाडा क्रमांक 1 वर पुढचा प्रोग्राम द्या.
61 किलो गादी विभागाची दुसरी फेरी पैलवानांना पुकार देण्यात आलेला आहे.
हॅलो.
मॅटवरती या. उदय सिंग बारवाल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम मॅटवरती या. अनिकेत पाटील कोल्हापूर शहर निळा कास्टूम पैलवान मॅटवरती या. 61 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती दुसऱ्या फेरीला या ठिकाणी सुरुवात करण्यात येऊ लागलेली आहे.
अखाड़ा क्रमांक 2 की कुश्ती 1-2 से आगे बढ़ती हुई. रेड 1 ब्लू 2.
उदय सिंग बारवाल लाल कास्टूम पैलवान हातवरती करा आणि अनिकेत पाटील कोल्हापूर शहर निळा कास्टूम. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर किरण किर्दत पुणे शहर लाल कास्टूम मॅटच्या बाजूला या. किरण मदने ठाणे शहर निळा कास्टूम पैलवान मॅटच्या बाजूला या.
हॅलो. धवल सिंग चव्हाण धाराशिव लाल कास्टमध्ये यायचंय. मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो. वैभव मात्रे कल्याण निळ्या कास्टमध्ये यायचंय.
धवल सिंग चव्हाण धाराशिव लाल कास्टोम, वैभव मात्रे कल्याण निळा कास्टोम. दोन्ही पैलवान मॅट क्रमांक 1 वरती चला. 61 किलो.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर करण किर्दत पुणे शहर लाल कास्टूम आणि किरण मदने ठाणे शहर निळा कास्टूम.
महेश येळे पुणे लालपट्टी, सतीश कुमार निळीपट्टी. ओके.
पैलवान मॅटच्या बाजूला या.